शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज रोजी आपण आलो आहे आपल्या कापूस प्लॉटमध्ये. मित्रांनो, आज रोजी आपल्या कपाशी प्लॉटला जवळपास 7 दिवस पूर्ण झाली आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या कपाशी प्लॉटची वाढ कशा प्रकारे झाली आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण दोन फांदीमधील जे अंतर आहे हे जवळपास 3 इंच 2 इंचावर आहे आणि या ठिकाणी बघू शकता आपण वाढ कशा प्रकारे झाली आहे. अशामध्येच पोळ्या अमावस्यानंतर जी कापसावर फवारणीचे नियोजन करीत असताना आपल्याला कापसावर येणारी बोंडाळी, त्याचबरोबर कापसावर येणारा थ्रिप्स याचं सुद्धा आपण नियोजन करत आहे. मित्रांनो, बघू शकता आपल्या कापसावर थ्रिप्स आणि पांढरी माशी, मावा, तुडतुडे याचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला दिसून येत आहे. त्यासाठी आपण फवारणीचे नियोजन करत आहे. बघू शकता आपण या ठिकाणी थ्रिप्स आपल्याला आढळून येत आहे. त्यासाठी बोंडाळीच्या नियोजनासाठी आपण फवारणीमध्ये प्रोपेक्स सुपर 20 लिटर 20 लिटरच्या पंपासाठी सोबत थ्रिप्ससाठी पोलीस त्यामध्ये आपण घेऊ शकतो 8 ग्राम. सोबत जर आपल्या कापसाची वाढ जर जास्त असेल तर आपण चमत्कार 10 ml 20 लिटरच्या पंपासाठी घेऊ शकतो, जेणेकरून जी कापसाची हाईट चाललेली आहे हे काही दिवसासाठी आपल्याला कापसाची थांबल्या जाईल व दोन फाटीला जे अंतर आहे ते कमी बघायला मिळेल.